जेव्हा आपण कोणाबद्दल वाईट बोलतो, टीका करतो, तेव्हा खरे तर आपण कोणाचे नुकसान करतो? आपल्याला वाटते की आपण त्याला कमी दाखवले, पण खरे म्हणजे आपणच स्वतःचे कर्मखाते तयार करत असतो. आपण जे बोलतो ते फक्त शब्द नसतात, तर ते आपले भविष्य घडवते. आपल्या बोलण्याने एखाद्याचे मन दुखवले तर ते कर्म जमा होते आणि हाच जमा झालेला वाईट बोलण्याचा हिशोब आपल्याला पुढच्या काळामध्ये अनुभवावा लागतो. कधी लोकांमधून गैरसमज होऊन, कधी नात्यांमध्ये दुरावा येऊन, तर कधी स्वतःची मनशांती हरवून, तर कधी वाईट प्रसंग किंवा अपमानाला सामोरे जाऊन. पण स्वामींचा हिशोब अगदी अचूक असतो. कधी आपण दुसऱ्याला दुखावलेले शब्द वर्षानुवर्षांनी प्रसंगाच्या रूपाने आपल्याकडे परत येतात. जेव्हा आपण एखाद्यावर अन्यायाने बोलतो, त्याला कमी लेखतो आणि नंतर आपल्यावरच आरोप येतात, तेव्हा आपण म्हणतो की मी काय केले होते. वाईट बोलणे थांबवणे म्हणजे फक्त मौन धरणे नसते, तर आतला राग, मत्सर, तुलना, ईर्षा यांचे शुद्धीकरण असते. जेव्हा आपण दुसऱ्यांबद्दल चांगले बोलायला लागतो, तेव्हा आपोआप आपल्या आयुष्यातही चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. स्वच्छ वाणी म्हणजे स्वच्छ कर्म आणि स्वच्छ कर्म म्हणजे स्वामींचा सततचा आशीर्वादच आहे. स्वामी हे दयेसोबत न्यायही करतात. म्हणूनच आपण प्रेमाने बोलावे, संयमाने ऐकावे आणि मौन पाळावे.